नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. शाळेमधील वर्गात थांबलेल्या शिक्षिकेला बाहेर चला, बाहेर भेटून बोलूयात असं म्हटल्यावर इथेच बोला असं या शिक्षिकेनं सांगितल्यावर त्यांचा हात ओढून आगळी करण्याचा प्रयत्न केला. अश्लील शिवीगाळ करून त्यांचा विनयभंग करणाऱ्या पालकाला लोणी काळभोर पोलिसांनी अटक केली आहे. गणेश अंबिके असं अटक केलेल्याचं नाव आहे. पोलिसांनी चोवीस तासात तपास सुरू पूर्ण करून दोषारोप पत्रासह त्याला न्यायालयात हजर केलं होतं. ही घटना एका शाळेमध्ये अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता घडली होती. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शिक्षिका या वर्गामध्ये मैत्रिणीसह बसल्या होत्या. यावेळी गणेश अंबिके तेथे आला. फिर्यादी यांना तुम्ही वर्गाच्या बाहेर चला, आपण बाहेर भेटून बोलूयात असं म्हणाला. त्यावर फिर्यादी यांनी जे काही बोलायचं आहे ते इथेच बोला असं सांगितलं. त्यानं फिर्यादी यांच्या डाव्या हाताला धरून त्यांच्याकडे ओढून आगळी करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी यांनी त्यांचा हात झटकण्याचा प्रयत्न केला असता त्यांना अश्लील शिवीगाळ करून त्यांचा विनयभंग केला. तुला काय करायचं असेल ते कर, मी कोणालाही घाबरत नाही असं म्हणून धमकी देऊन फिर्यादी यांच्या डाव्या गालावर मारहाण केली. त्यांची मैत्रीण त्यांना सोडवण्याकरिता मध्ये आली असता त्यांना यानं हातानं ढकलून देऊन अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्यांचाही विनयभंग केला. पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के यांनी आरोपीला अटक करून चोवीस तासात दोषारोपपत्र न्यायालयात हजर केलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.